हाय, तर आज चालले गोलाईमध्ये आणि गोलाईमध्ये मी शॉपिंगला चाललेली आहे, कारण आज सोमवार आहे आणि नंतर दोन दिवसांनी आता गणपती येणार आहे. उद्या हरतालिकेची पूजा असणार आहे. उद्या वेळ भेटणार नाही आपल्याला, घरामध्येच काम भरपूर राहतं. म्हणलं चला आता आज मार्केटमध्ये जाता येते, म्हणजे मला गोलाईमध्ये जायचे आणि गोलाईमध्ये खूप सारे दुकान लागलेले असणार आहेत. पडदे हे ते आता तोरण बघू आता काय काय भेटते. मला गणपती डेकोरेशनसाठी पण आणायचे, पण गणपती डेकोरेशनपेक्षा मला लक्ष्मीचं डेकोरेशनचं जरा पाहायचं आहे, नेटचा कपडा ते पाहायचा आहे. कारण डोक्यामध्ये आयडिया आहे की ह्यावेळेस लक्ष्म्यांना पाठीमागच्या साईडला नेटचा कपडा लावून डेकोरेशन करायचे. तर बघू आता जे मनामध्ये आहे ते तिथं आपल्याला साहित्य भेटणे गरजेचं आहे आणि जे जे भेटेल भेटेल मला ते साहित्य तर नक्की मी घेणार आहे आणि आल्यानंतर मी तुमच्याबरोबर शेअर पण करते. तर चला आता जवळपास मला दोन वाजत आलेली इथं, तर आता मी निघते, आल्यानंतर बोलू. चला आता निघालो आम्ही गोलाईमध्ये, तिघीजणी आहेत आम्ही. आणि आता गोलाई जवळ आलेली होती आणि सुरुवात झालेली आहे. गणपतीचे आसन आहेत, खूप सुंदर सुंदर होते आणि भरपूर सारे होते. आणि नंतर हे रोडनी पडदे, हे खूप सुंदर तोरणं पडदे, बघावं तेवढं थोडं होतं. खूप दुकान लागले होते, स्टॉल भरपूर लागलेले होते, हातामध्ये घेऊन फिरणारे लोक भरपूर होते. काय घ्यावं काय नाही हे सुद्धा कळेना गेलं. आणि महागाई तर एवढी होती की विचारायचं काम नाही. एवढे सुंदर होते, तुम्ही बघू शकतात, पण महाग पण तेवढेच होते. हे चौदा हे जवळपास दीड हजार दोन हजार बैलजोड्या होत्या, लाईटिंग होत्या आणि मला लाईटिंग पण घ्यायची होती. बघू आता मनासारखी भेटली तर मी नक्की घेणार आहे. आणि हे बघा महादेवाची पिंड, त्याच्यावर पडणारं पाणी किती सुंदर वाटायला होतं. आणि जवळपास मी पाच मिनिट याच्या अवतीभोवती रेंगाळत होते की घेण्यासाठी. नंतर आलो आम्ही आता नेटच्या दुकानामध्ये. नेटचा कपडा आहे इथं आणि छटाकवरचा कपडा, मीटरवरचा कपडा, भरपूर सारे कपडे असतात, घेईल तसे कपडे असतात. आणि लक्ष्मीच्या पाठीमागं बॅकग्राऊंडला जे मला आता तयार करायचे तर मग त्याच्यासाठी मी कपडा घ्यायला लागली. आता बघू याच्यापासून आपल्याला काय करता येईल.
एक सौ बीस.
कमी जास्त काही नाही का? गेल्या वर्षीपासून येईल, काही कमी नाही का?
शंभर रुपये. आठ मीटर. सुबह सुबह.
तर आता आलो आम्ही तिरुपती गिफ्ट सेंटरमध्ये आणि खूप सारे व्हरायटी असतात. खूप मोठं दुकान आहे. एकदा जर तुम्ही या दुकानामध्ये आलात तर नंतर दुसऱ्या दुकानामध्ये जायचं काम नाही. सगळ्या आलो आता दुकानामध्ये आणि बघू शकतात खूप मोठं दुकान आहे. मस्त इथंही भरपूर साऱ्या व्हरायटी होत्या, प्रत्येक वस्तू होती. जे आपण विचार करून आलो त्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं भेटणार होत्या, पण महाग पण तेवढ्याच होत्या. पण व्हरायटी म्हणाल तर तुमच्या मनात जेवढे असतील तर तेवढ्या सगळ्या व्हरायटीचे इथं हार भेटतील, तोरण भेटतील, फुलं भेटतील. म्हणजे काय भेटणार नाही असं काहीच नाही, इथं सगळं भेटणार तुम्हाला एकाच ठिकाणी. आणि मस्त सगळ्या प्रकारचे हार होते, गणपतीचे हार होते गळ्यात घालण्याचे छोटे मोठे, वॉटरफॉलचं होतं आणि मस्त वाटायला होतं, खूप सुंदर तयार केलेलं होतं. त्याच्याबरोबरच ड्रेस होते, कृष्णाचे ड्रेस होते, राधाकृष्णाचे ड्रेस, गणपतीचे ड्रेस होते. बघावं तेवढं सगळं थोडं होतं, फक्त पैसा पाहिजे होता इथं आणि तोच आपल्याकडं नाही असं म्हणायचं आणि पुढं सरकायचं. पण मनाला सगळ्या गोष्टी भावणाऱ्या होत्या. खूप सुंदर, खूप सुंदर, शब्द नाही त्याच्यासाठी. बघू शकता तुम्ही एवढे सुंदर आहे इथं. आणि काय घ्यावं आणि काय नाही, पण इथं पैशावाल्याचं काम आहे खरं बघितलं तर. कारण सहा हजार, साडेसहा हजार, दहा हजार अशा किमती होत्या, पण खूप सुंदर होते समजा. ठीक आहे, एक दिवस येईल आपला पण की अशा वस्तू आपण पण घेऊन जाऊ पैशाचा न विचार करता. आणि नक्की एक दिवस येणार आहे हे मनात धरायचं आणि खुश राहायचं आणि पुढं चालायचं. आणि मस्त सगळं पाहायला लागले होते मी, शूट करायला लागले होते आणि मस्त वाटायला होतं, मनामध्ये आनंद वाटायला लागला होता की किती सुंदर आहे, कसं कर केलं असणार आहे. आणि नंतर गणपतीचे मकर होते छोटे छोटे, ते पण खूप महाग होते पण सुंदरही होते तेवढेच. आणि एवढं तयार करायला खरंच पैसाही लागत असणार आहे. आणि असं म्हणत पुढं निघालो होतो आम्ही आता. आणि पुढं पण भरपूर छान छान गोष्टी होत्या. आता तोरण घ्यायचे होते दरवाजासाठी. आणि हे पहा लक्ष्मीचे मुखवटे कशाचे होते माहीत नाही, पण एवढे सुंदर आणि एवढी सुंदर फिनिशिंग होती त्यांची की मी दहा मिनिट पाच मिनिट त्याच्याकडेच बघत बसले होते. एवढे सुंदर मुखवटे होते ते लक्ष्मीचे, पिलवंडाचे, हे नवरदेव आणि ते बाजी वाजवणारे, पूर्ण असा बंच कसा असतो ना तशा टाईपचे होते सगळे. त्याचबरोबर आपले वारकरी होते, वारकरीमध्ये भरपूर नमुने होते, भरपूर व्हरायटी होत्या. कृष्ण झाडाला बांधायला त्याचा पाळणा, हत्ती होते, हत्तीचे पिल्लं होते. एकही अशी गोष्ट नव्हती की जी आपल्याला नाही आवडली आणि आपल्याला वाटणार की अरे एवढे काही विशेष नाही ना, असं काहीही नव्हतं. एका चढीत एक वस्तू होत्या, अप्रतिम वस्तू होत्या आणि बघत बसण्यासारख्या ह्या वस्तू होत्या. फिनिशिंग हे खूप सुंदर, जेवढी माझ्या कॅमेऱ्यामध्ये आली नसणार आहे त्याची फिनिशिंग, त्याचे कलर, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने ते समोर दिसायला सुंदर होते. आणि जर कोण लातूरमध्ये राहत असाल, जे कोणी माझा व्हिडिओ पाहिल तर त्यांनी नक्की तुम्ही तिथं भेट द्या. आणि जर तुमच्याकडे भरपूर पैसा असेल तर तुम्ही नक्की खरेदी करा तशा वस्तू.
आणि खूप सुंदर वस्तू होत्या. हे राधा, नंतर म्हणलंच तर काष्ट्यावाल्या बायका होत्या, नथ घातलेल्या बायका होत्या. हे मनी प्लॅनचे, आणि हेच मी घेऊन आलेली आहे, कारण हे मला पाहिजेच होते बरेच दिवस झालं. आणि ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, पण अशी मूर्ती माझ्याकडे आहे समजा, त्याच्यामुळे त्याचं काही नाही. आणि हे सुंदर नंतर गिफ्ट सेंटर आहे आणि तिथंही भरपूर सामाय साहित्य होतं आणि ते पण खूप छान छान होतं. कृष्णाचे मुखवटे होते, कृष्णाचे ड्रेस होते, त्याचबरोबर शोच्या वस्तू होत्या आणि सगळं काही होतं तिथं. आणि सगळं सुंदर होतं, म्हणजे आपल्याला वाटणार नाही की हे घ्यावं हे नाही घ्यावं, सगळं घ्यावंच वाटणार आहे. फक्त पैसा पाहिजे तिथं, बाकी काहीच नाही. बघू शकतात ओरिजिनल कुत्र्यासारखं कुत्रा आहे हे, खूप सुंदर आहे. बरंचसं साहित्य घेतलेलं आहे, जेवढं आवश्यक आहे तेवढं तर घेऊन झालेलं आहे. आता दिवस मावळत आलेला होता आणि गोलाईमध्ये पाय ठेवायला अक्षरशः जागा नव्हती. आणि जे मला घ्यायचं होतं वाती ते त्या पण घेऊन झालं त्या माझ्या. आणि नंतर घ्यायचं होतं मला पाणीपुरीच्या पुऱ्या घ्यायच्या होत्या कच्च्यावाल्या. मग आले मी त्या साईडला, कारण गोलाईमध्ये कसं आहे सोळा रस्ते आहेत आणि सोळा रस्त्याला वेगवेगळे म्हणजे सोनार लाईन वेगळी येते, सगळे प्रकारचे वेगवेगळे येते. त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी एकाच ठिकाणी भरपूर साहित्य भेटलं जाते. फक्त आपल्याला ठरवायचं की आपल्याला काय घ्यायचं आहे. आणि इथं पाणीपुरी घ्यायला आलेली आहे आणि इथं सगळे मसाल्याचेच दुकानं दिसणार तुम्हाला, अजिबात दुसरे कुठलेच दुकान दिसणार नाही. गोलाईमधून यायला मला जवळपास साडेसहा वाजले आणि एवढं सगळं साहित्य घेऊन आलेली आहे मी. आणि म्हणलं की आता तुमच्याबरोबर मला ते दाखवायचं होतं म्हणून तसेच बॅग एक साईडला ठेवलेले आहे का, आता मी वरती काढून दाखवते आणि काय काय घेऊन आली मी ते. अगोदर ह्या बॅगपासून सुरुवात करते. आणि खूप गर्दी होती गोलाईमध्ये, बायका तर एवढ्या की विचारायचं काम नाही. हे स्पंजेचं आणलेलं आहे जे की आपल्याला डेकोरेशनसाठी लागणार आहे. त्याचबरोबर ही फुलं आणलेली आहेत आणि एका ह्याच्यामध्ये तीन तीन डझनचे आहेत हे. आणि एवढं महाग आहे साहित्य, गेल्या वर्षीपेक्षा ना दुप्पट भाव चालू आहे सध्या. पण कसं सण म्हणल्यानंतर आणावंच वाटते आपल्याला, प्रत्येक गोष्ट असावी वाटते घरामध्ये. आणि सण पण वर्षात एकदाच येतात. हे मनी प्लॅनचे जे असतात तर हे बारा याची लढी आहे, बारा पीस आहे त्याच्यामध्ये. तर हे रांगोळीसाठी आपण नरसाळ्या घेऊन आलेली आहे, दहा रुपयाला भेटले हे पण. आणि त्याचबरोबर मेन तर ही गोष्ट होती, नेटचा कपडा आहे जे की आपल्या लक्ष्मीच्या बॅक साईडला लावायचे, डेकोरेशन करायचे त्याच्यासाठी. आणि हे जवळपास एकशे वीस रुपये मीटर आहे. खूप महाग झाला आहे. गेल्या वेळेस पस्तीस रुपये का चाळीस रुपये होता, बहुतेक पस्तीस रुपयेच गेल्या वेळेस होता आणि ह्या वेळेस जवळपास एकशे वीस रुपये झालेला आहे. आणि हा सहा मीटर घेतलेला आहे, हा तीन मीटर घेतलेला आहे, सॉरी हा सहा मीटर घेतला आहे आणि हा तीन मीटर घेतला आहे, कारण हा कपडा आपल्याला जास्त लागणार आहे. झालं, एवढंच साहित्य आणायला गेलते. आणखी खूप लाईटिंग ते घ्यायची आहे. आता बघू नंतर आणखीन एकदा गोलाईमध्ये चक्कर मारावं लागणार आहे. ज्या ज्या गोष्टी राहिलेल्या आहेत लाईटिंग ते मग त्यावेळेस मी घेणार आहे. पण एवढ्या साहित्याला जवळपास माझे सतराशे अठराशे रुपये लागलेले आहेत. आता बघू राहिलेली आपल्याला खरेदी करायचीच आहे आणि तो पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. आता संध्याकाळ झाली, जवळपास आता साडेनऊ वाजलेले आहेत. आता हा व्हिडिओ मी इथं संपवते. बाय.
Geeta च्या duniya ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.